नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जॉमेट्री अंतर्गत ड्रॉइंग ग्रेड एक्झाम अंतर्गत एक नवीन रचना शिकणार आहोत. ती रचना आहे to divide a given circle into six equal parts. दिलेल्या वर्तुळाचे आपल्याला सहा समान भागामध्ये विभाजन करायचं आहे. आपण एक प्रश्न घेतला, 4 सेमी त्रिज्येच्या वर्तुळाचे सहा समान भाग करा. आपल्याला इक्वल पार्ट करायचे आहेत. वर्तुळाचे चार कसे भाग करायचे आहेत? समान भाग करायचे आहेत. मग आपण या कंपासमध्ये पट्टीच्या साहाय्याने 4 सेंटीमीटर अंतर घेतलं आणि आपल्याला आधी वर्तुळ काढून घ्यायचं आहे. एक केंद्रबिंदू ठरवला. या केंद्रबिंदूवरती कंपासचं लोखंडी टोक ठेवलं आणि आपण हे एक 4 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढून घेणार आहोत. आता या वर्तुळाचे आपल्याला किती भाग करायचे आहेत? सहा समान भाग करायचे आहेत. वर्तुळाची त्रिज्या आपल्याला दिलेली आहे, ती आहे 3 सेमी. आपण या व्यास काढून घेऊया. हा वर्तुळाचा आपण व्यास काढला. हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे ओ. AB हा एक वर्तुळाचा काय आहे? व्यास आहे. आता आपल्याला या वर्तुळाचे सहा समान भाग करायचे आहेत. ओके, अतिशय सोपी रचना आहे. आपल्याला इक्वल पार्ट्स पाहिजे. आपण कंपासमध्ये त्रिज्या एवढं अंतर घ्यायचं. OA ही वर्तुळाची त्रिज्या आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे कंस करा. 1, 2, 3, 4, 5 आणि सहावा जो कंस आहे तो कुठे येणार आहे? बिंदू ए वरतीच येणार आहे. बघा, अशा प्रकारे आपण वर्तुळाच्या परिघावर कंस केलेले आहेत आणि हे कंस जर आपण समोरासमोरचे कंस जोडले तर आपल्याला वर्तुळाचे किती भाग मिळतात ते बघूया. आणि हे बघा, केंद्रबिंदूतून जाणारा रेषा म्हणजे व्यास काढायचा आहे. त्याचप्रमाणे हा बिंदू आणि हा बिंदू हे दोन्ही कंस जर जोडले तर तुमच्या लक्षात येईल 1, 2, 3, 4, 5 आणि 6, सहा समान भाग अशा प्रकारे आपल्याला मिळालेले आहेत. आणि म्हणून दिलेल्या वर्तुळाचे सहा समान भाग कसे करायचे याची रचना तुमच्या लक्षात आली. अतिशय सोपी अशी रचना आहे.